माझा छोटासा कान्हा प्रज्ञेश बनलाय कन्हैया आणि त्याचे आतू बनलीय त्याची मैया आज आम्ही कृष्ण सेलिब्रेशन सेलिब्रेशनसाठी जात आहोत आणि खरंच कृष्णाच्या जन्माच्या वेळी जसा गुरु पाऊस होता तसाच आज पाऊस आहे खरी परिस्थिती असल्यासारखी वाटत आहे खरं खरंच आज प्रसन्न असं वातावरण आहे आपण आज कृष्ण जन्म साजरा करतो आहे सगळे रस्ते तुडुंब पाण्याने भरले परंतु आम्हाला कृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यासाठी जायचेच होते मनामध्ये त्याच्यामुळे आम्ही जाण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या जिथे ठिकाणी हे सेलिब्रेशन होतं तिथे आम्ही पोहोचतच आहोत राणी सती मंगल कार्यालय हिंगोली अकोला बायपासला आम्ही पोहोचलेलो आहोत तर बघूया तर सगळं मंडळ किती जमलेली आहे आणि कसे सुंदर इथे भक्तिमय वातावरण आहे तर त्याचा आज आपण प्रचितीच घेऊया बरं का you not me. thank <laughs> you और राधा रानी बनी हुई है और निश्चित रूप से आपके इस ऑफरिंग को भगवान स्वीकार किए हैं और भक्तगण स्वीकार किए हैं और आइए हम इनके लिए प्रार्थना करते हैं कि भगवान तो देखें कृष्ण जन्मोत्सव किस तरह से मनाते हैं आप जिस भी स्थिति में हैं उस स्थिति में कृष्ण का गुणगान कर सकते हैं और देते लिए। बहुत, सुंदर, बहुत, सुंदर, बहुत, सुंदर। बहुत सुंदर आप सब यहाँ पे जन्मोत्सव में भगवान कृष्ण को बहुत विशेष रूप से प्रसन्नता दिए हैं i not